ऐका गुलाल नाही, भंडारा.
plastic ची बॉटल वरती घेऊन येणार तर त्यांच्याकडून काहीतरी त्यांची गोष्ट ठेवली पाहिजे तिकडे. ती बॉटल रिटर्न घेऊन या, मग तुमची गोष्ट घेऊन जा, असं काहीतरी करतील तेव्हा लोक येताना विचार करतील आणि फेकताना पण विचार करतील. लोकांची बुद्धी कमी आहे, पायाभूत सुविधा विविधा काय नाही, लोकांना समजलं पाहिजे आपण कुठे काय करतो.
अजून मरेपर्यंत आमच्या फेऱ्या चालूच राहते राज्याभिषेकाला. किती पण चक्कर मारले तरी आम्हाला कमीच आहे.
जय शिवराय.
दादा कसा गुलालामध्ये मस्त रंगलाय, तर मग याच्या मागचं कारण काय?
ऐका गुलाल नाही, भंडारा.
भंडारा.
हो, भंडारा एवढे लावून आले, त्याच्या मागचं कारण काय?
आज आमच्या राजाचं म्हणजे आमच्या बापाचं छत्रपती शिवाजी महाराजांचा रा- राज्याभिषेक सोहळा आहे आणि तो आज सगळ्या तमाम जनतेसाठी रयत उत्सव आहे आणि तो आम्ही सगळे उत्साहाने एकजुटीने एकत्र साजरे करत आहोत आणि हा त्याचा उत्सव आहे आणि हा जो काही भंडारा आहे हा त्या उत्सवाचं प्रतीक आहे आणि आमचं भाग्य आहे की आज आम्हाला तिथे अं, ह्या भंडाराचा लाभ घेत म्हणजे आनंद घेता आला.
आनंद
त्याच्या मागचं कारण असं आहे का, हा आनंद आहे. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा कोणताच राजाचा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जात नाही भारत भूमीवर. कोणताच राजा असं नाही का साडेतीनशे वर्ष झाले आज पण पुजताय त्याला. एकमेव राजा आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचा हा आनंद आहे, मावळ्यांचा आनंद आहे हा.
मग अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला पाच सहा वर्षांपासून इकडे दर राज्याभिषेक सोहळ्याला यावीस वाटतं?
म्हणजे शिवराज शिव महाराजांचा अभिषेक बघण्यासाठी तो आनंद आणि महाराजांच्या इथल्या दगडा दगडामध्ये एक इतिहास आहे, तो इतिहास अनुभवण्यासाठी म्हणजे आम्ही अजून मरेपर्यंत आमच्या फेऱ्या चालूच राहते राज्याभिषेकाला. किती पण चक्कर मारले तरी आम्हाला कमीच आहे.
त्या काळाचा जो रायगड होता तो तो अनुभवण्यासाठी आपण इथे इमॅजिनसाठी येतो. त्यावेळेचं काय असेल, त्यावेळेचं सौंदर्य काय असेल, त्यावेळेचं रायगड काय असेल, त्यावेळेचा राज्याभिषेक काय असेल, त्यावेळेचे मावळे कसे असतील. आपण इथून गा- गडाच्या खालच्या पायरीपासून वरती यायला आपली एवढी दमछाक होते, त्यावेळेस मावळे किती कसे जात असतील, त्यांची सुविधा कशी होती, त्यांचं आजपर्यंत इथं सर्व जे काम केलेलं आहे ते पूर्णपणे आजचे जे नवीन टेक्नॉलॉजी ते न वापरता त्यांनी जुन्या टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीमध्ये वापरून कसे केले ते अनुभवायला मिळतात. इथल्या जे काय असेल दगड असेल, तिथला त्यांचाच भरलेला जो चुना असेल किंवा इथले तळे असतील, जे काय असेल ते पूर्ण शंभर टक्के जो प्रयत्न करून बनवलेला आहे तो शंभर टक्के आणि त्या काळापासून अजूनपर्यंत इथून टिकून आहेत. याला खूप महत्व दिलं पाहिजे. असे जे खूप खूप बारीक सारीक गोष्टी इथं जे बघायला प्रत्येक माणूस इथं येतो आणि तो अनुभवून जातो या गोष्टी.
आजकाल बरेचसे अं, बरीचशी युवा पिढी ती फक्त ट्रेकिंग ह्या एक फॅ-, फॅड म्हणून येते. त्यांना, अं, महाराजांचे किल्ले, त्यांना महाराजांचा इतिहास, त्यांना आपला इतिहास त्यांना जाणून ते, ते, ती त्यांना जाणून घ्यायची इच्छाच नसते. तर त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामध्ये तीन फॅक्टर आहेत. एक गव्हर्नमेंट म्हणजे जे काही लोकल गव्हर्नमेंट असणार आहे प्रॉपरचे वगैरे, त्यानंतर दुसरे येतात ट्रेकिंग ग्रुप आणि तिसरे येतात जे गड संवर्धन करतात किंवा आपण जे जातो. त्या तिघांची जिम्मेदारी की गडाबद्दल ती अवेअरनेस असायला, जो कोणी जातोय त्याचं काम आहे अभ्यास करणं, जो प्रॉपरचा आहे त्याचं काम आहे की शिस्तीत पालन होतंय का आणि गव्हर्नमेंटनी रूल बनवायला पाहिजे जे एक्झॅक्ट फॉलो होतात का. तर हे थ्री डायमेन्शन आहे, हे तिघांनी जर काम केलं तर आपले गड किल्ले ना, शिवनेरी बघितलंय किती प्रॉपर आहे, झाडाचे फलक सुद्धा लावलेले, कोणतं झाड कोणता म्हणजे कोणत्या प्रजातीचं आहे, काय आहे, पाणी पाण्याचं टाके कोणतं आहे. तर हे जुन्नरचे लोक सुद्धा ध्यान देत आहेत, आपण सुद्धा जाताना तिथलं पावित्र्य राखतो आणि गव्हर्नमेंटने सुद्धा रूल केलेले आहेत. तर हे सगळ्या गड किल्ल्यांवर झालं तर आपले गड किल्ले जे आहेत ना म्हणजे एक विश्वासाठी उदाहरण आहे, आज तर आहेच पण एक खूप चांगलं उदाहरण सुद्धा बनतील. तर हे थ्री फॅक्टर मॅटर करतात आणि हे सगळ्यांकडनं झालं पाहिजे.
आपण इकडे येतो, आता मी स्वतः इकडे गड चढताना पाहिलं की बरेच असे ठिकाणं होती जिकडे लोकांनी असं नुसता कचरा करून ठेवलेला, नुसत्या plastic च्या बाटल्या ठेवलेल्या, काही कुठे लघवी वगैरे करत होते. मग आपण मावळे म्हणून आपण काय केलं पाहिजे?
मावळे म्हणून खरं तर आपण जर एक मावळा म्हणून ठरवलं का आपण कचरा म्हणजे करायचाच नाही, तिकडून गडावर चढल्यापासून एखादा कागद दिसला तो उचलून घेणं वगैरे, आणि एखाद्या मावळ्यानं जर ठरवलं का आपण काही पण रॅपर मध्ये काही खाल्लं चॉकलेट वगैरे ते रॅपर डस्टबिन मध्ये टाकायचं किंवा गडाच्या खाली नेऊनच टाकायचं, असं जर सगळ्या मावळ्याने ठरवलं तर आपल्या गडावरती एक पण कागद कुठेच दिसणार नाही. ही फक्त आपल्या मावळ्यांनी सगळी काळजी घेतली पाहिजे.
मी इकडे आलो, मी गड चढताना फक्त सगळं सगळं छान आहे, फक्त मला एका गोष्टीची खंत वाटली एक मावळा म्हणून की हा बरोबर ओळखला जातो.
plastic च आहे ना घाण आहे.
तुला काय वाटतं त्याच्यावर, तुला काय वाटतं की आपण अजून काय करायला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
खालीच नियंत्रण केलं पाहिजे बॉटल. plastic ची बॉटल वरती घेऊन येणार,
हा बोल बोल आता थोडं.
plastic ची बॉटल वरती घेऊन येणार तर त्यांच्याकडून काहीतरी त्यांची गोष्ट ठेवली पाहिजे तिकडे, ती बॉटल रिटर्न घेऊन या, मग तुमची गोष्ट घेऊन जा, असं काहीतरी करतील तेव्हा लोक येताना विचार करतील आणि फेकताना पण विचार करतील.
म्हणजे बेसिकली इकडे पायाभूत सुविधा कुठे कुठे कमी आहेत का, किंवा पायाभूत सुविधा आहेत आणि लोकांना त्याची जाणीव नाही?
नाही पाय सुविधा
लोकांची बुद्धी कमी आहे, पायाभूत सुविधा विविधा काय नाही, लोकांना समजलं पाहिजे आपण कुठे काय करतो.
नियोजनाच्या बाबतीत बघशील ना, थ्रू आउट तुला डस्टबिन दिसतील, त्याच्यामध्ये नाही का बॅग असेल, सगळ्या गोष्टी आहेत, लाईट आहे, पाणी आहे, शौचालय आहे, नियोजनाची बिलकुल कमी नाही आहे. विषय अंडरस्टँडिंगचा आहे आणि सगळा विषय अप टू स्वतःपाशी आहे. स्वतःची समज, आपण कुठे आलोय, कुठे जातोय आणि या सोहळ्याचं काय महत्व आहे हे आपल्या सगळ्यांना इथं असायला पाहिजे आणि इथं असायला पाहिजे. तर सिस्टीमला पण गरज नाही पडणार. थ्रू आउट तो कार्यक्रम बघशील ना, सिस्टीम बॅकग्राऊंडला आहे, फ्रंट लाईनला सगळे मुलं आहेत, जवळपास पाच ते सात हजार स्वयंसेवक आलेले, स्वखर्चानं स्वतःची शिजोरी घेऊन आलेले आहेत, स्वतःचं खाणं स्वतःचं पाणी घेऊन आलेले आहेत. तर ही समज जर आजच्या यंग जनरेशन मध्ये तर हाच मेसेज ह्या मेसेज थ्रू ह्या व्हिडिओ थ्रू तुमच्या थ्रू जर लोकात गेला तर चेंज होईल. छोटीशी गोष्ट आहे पण मोठा जो काही चेंज आहे तो आपण सगळे मिळून जर घडून आणला तर सिस्टीमचा तर नंतर विषय येतो, आपण सगळे मिळून जर केलं तर लगेच होऊन जाईल.
आता की आता ज्या जी नवीन तरुण पिढी येते त्याला तुम्ही गडांबद्दल किंवा त्याला तुम्ही आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या राजांबद्दल काय सांगता?
ऍक्च्युली कोर प्रॉब्लेम काय आहे, आजची जी पिढी दिसतीये, यांचे जे आईवडील आहे हे अं, धर्मासोबत तत्वज्ञान किंवा जी काही आपण परंपरा म्हणू त्याच्यासोबत कनेक्टेड आहे. आज आम्ही जे इथं आहोत ते आमच्या आईवडिलांमुळे. पुढची जी पिढी आहे ना, आमची जी पिढी आहे त्यांना नॉलेजच नाही इतिहास काय, ते मुलांना काय सांगणार आहे. आमचे रूट ते आहेत म्हणून आज आम्ही इथं आहोत. येणाऱ्या पिढींचे रूट आपल्यापासून गेले पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रॉपर इतिहासातलं नॉलेज असायला पाहिजे. हे गड किल्ले काय आहे, याचं महत्व काय, आपल्या येणाऱ्या पिढींना जे प्रश्न पडतात त्याचे उत्तर आपल्याकडे पाहिजे, तेव्हा पुढची पिढी इथं येऊन काम करेल. आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं भेटलं म्हणून आज आपण इथे आहोत. तर हाच एक विषय आहे की सर्वांनी आपला इतिहास जाणला पाहिजे. त्याच्याबद्दल जे काही आपली पुढची पिढी प्रश्न विचारणार, लाजत काजत का होईना इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. नाही तर आपले मुलं याला अंधभक्ती म्हणणार, काहीतरी गोष्टी म्हणणार, आहे की नाही? प्रश्नांचे उत्तरच मिळणार नाही तर तो अनसॅटिस्फाईड राहील आणि तो ह्या गोष्टी मानणार नाही. तर एकच आहे की आपल्याला सुद्धा आणि पुढच्या पिढीला सुद्धा एकच मेसेज आहे की छत्रपती काय ते एक तर तुम्हाला गड अनुभवून मिळणार आणि दुसरा अभ्यासून मिळणार. आणि ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा आपण वागण्यात इम्प्लिमेंट करू ना, हे सगळं चेंज होणार. एवढाच एक मेसेज आहे, वाचा, अनुभवा आणि शिका.
सहा जून एकच जून आलं का? हे म्हणजे आता आज याचा आता पुढच्या वर्षी कधी येईल आलं का, तो पण आम्हाला ते वेध लागलेला असतात. तर ह्या दिवसाचं महत्व सांगताना काय सांगणार, अवर्णनीय आहे. समर्थ रामदास स्वामींनी जे वर्णन केले छत्रपती शिवाजी महाराजांचं, असं कुणीच कुठल्या कवीनी जगाच्या वाटेवर केलेलं नाही. ते असे म्हणतात की निश्चयाचा महामेरू बहुता जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, या परोपकाराची राशी उदंड घटी जायापाशी त्याच्या गुणमहत्वाची तुलना करायची. हयपती नरपती गजपती गडपती पुरंदर शक्ती पृष्ठभागी, यशवंत हो जयवंत हो कीर्तिवंत हो वरदवंत हो सामर्थ्यवंत हो नीतिवंत जाणता राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.